साडेचारशे रुपये प्राईज आहे.
साडेचारशे. ओके, साडेचारशेला. त्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटीज खूप साऱ्या बघायला मिळतील बघा। Colour, dark colour, light colour, pattern सुद्धा तसेच आहेत।
हे पर पीस आहे, पर पीस.
तीस रुपये पर पीस।
कलर पाहिजे त्याच्यामध्ये भरपूर कलर आहे, पण भेटेल बारा पीस.
ओके, अडीचशे रुपयाला बारा पीस। ओके, याच्यामध्ये कलर खूप आहेत।
कलर भरपूर कलर आहे याच्यामध्ये, अजून कलर आहे.
तर हे अडीचशे रुपयाला बारा पीस आहेत आणि ह्याच्यामध्ये कलर बघू शकता।
एक सिंगल
ओके, तर दीडशे रुपयाला तुम्हाला सिंगल पीस मिळेल। ह्याच्यामध्ये तीन कलर आहेत। त्याच्यानंतर ओ ह्याची लेंथ किती आहे?
घ्या, याच्यामध्ये कुठला पण कलर घ्या, तीस रुपयाला पर पीस.
सहा, सात, पाच.
सहा फूट आहे.
ओके, सहा फूट, तीस रुपयाला पर पीस, कोणताही घ्या। खूप व्हरायटीज आहेत बघा।
हे बघा याच्यामध्ये पण आहे.
काच सुद्धा, काच आहे की
हे आपला प्लास्टिकचे आहे, पाच सरचे.
गाईस इथे आता कृष्ण जन्माष्टमी येते, तर इथे पाळणा सुद्धा बघायला मिळेल।
हे बघा असा पाळणा पण भेटेल तुम्हाला.
तर ओके, काय प्राइस आहे याची?
याच्यामध्ये पर पण साडेचारशे रुपयाला आहे.
इकडे तुम्हाला मूषक पण दिसत आहेत।
ते बेल्स पण आहे, त्यामध्ये आरती पण करू शकता. हे पण वेगळे वेगळे प्राईज आहे, सगळ्याचे वेगळे वेगळे प्राईज आहे.
ओके, काय प्राइस आहे? ओके, सगळ्यांच्या वेगवेगळ्या प्राइस आहेत, खूप वेगवेगळ्या व्हरायटी। त्याच्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट आपल्याला गणपती बाप्पासाठी त्रिशूल, परशु, त्याच्यानंतर गणपती बाप्पाची शस्त्र लागतात, ती सगळी इथे अवेलेबल आहेत बघा।
आहे सगळे आहे, शस्त्र सगळे आहे.
तुम्हाला उडनमध्ये हवे तर उडन किंवा मेट मेटल में भी आहे ना।
हा, याच्यामध्ये मेटल पण आहे.
ओके, तर हे चक्र आता।
हा, हे चक्र साईजवर भेटेल तुम्हाला, जे पाहिजे ते साईज भेटेल तुम्हाला.
ओके, तर साईज प्रमाणे। ओके, तर आपल्याकडे मेटलची।
हे त्रिशूळ आहे, हे शस्त्र आहे.
ओके, तर हे पूर्ण डायमंड वर्क केलंय बघा, हे वर्क।
हे असं
आणि तुम्हाला विदाऊट जर गोल्डन कलरमध्ये हवं असेल, वा हे खूप छान वाटतंय। सो तुम्ही इथे परचेस करू शकता अगदी स्वस्तात। हे दीडशेला आहे बघा। आणि ह्याची ओके, तर मोदक पण तुम्हाला हवे असतील तर तुम्ही ते घेऊ शकता।
मोदक पण आहेत.
पाच मोदक आहेत बघा, एक सोडून।
प्लेन आहे. ही एक आहे.
हा, वॉशेबल। ओके, तर ही बघा आर्टिफिशियल फ्लॉवरचं तोरण आहे। कितीला आहे?
हे तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये.
तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये असा वेगळे वेगळे प्राईज आहे. त्याच्यामध्ये आहे पॅटर्न आहे, जसा पाहिजे तसा भेटेल तुम्हाला.
ओके, तीनशे।
पाहू शकतो ओमची.
ओके, Thirty rupees.
ही ही thirty rupees per piece.
Okay, तर तीस रुपयाला तुम्हाला बघू। सो हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार, रामराम मंडळी, कसं काय, मजेत ना? मी करण आज पुन्हा एकदा थेट लालबागमधून तुमचं सर्वांचं आपल्या आपुलकीच्या चॅनलवरती स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली। पुन्हा एकदा थेट लालबागमधून गणपती बाप्पाच्या डेकोरेशनचा व्हिडिओ घेऊन आलोय। लोकेशन पटकन सांगून टाकतो। लालबागचा राजा जिथे बसतो त्या गेटच्या बरोबर उजव्या साईडला अगदी चार पाच दुकानं सोडून हे सहेली कलेक्शन म्हणून शॉप आहे। बरोबर तुम्ही बघू शकता इकडे सहेली कलेक्शन म्हणून एक शॉप आहे। सो त्या शॉपला आज आपण व्हिजिट करणार आहे, पूर्ण एक्सप्लोअर करायचं आहे। गणपती बाप्पासाठी लागणारं ए टू झेड सगळं सामान तुम्हाला इथे बघायला मिळेल। अगदी डेकोरेशन पासून मूर्त्या वगैरे सगळं तुम्हाला हवं ते सुद्धा, गिफ्ट वगैरे सगळं इकडे तुम्हाला बघायला मिळणार। त्याचबरोबर आर्टिफिशियल फ्लॉवर्स, माळा सगळं। त्यांचा दुसरं सुद्धा एक शॉप आहे जिथे तुम्हाला मकर्स वगैरे बघायला मिळणार आहे। सो चला एक्सप्लोर करूया आणि गणपती बाप्पाच्या डेकोरेशनला सजवूया। Let's go. हे समोर आहे सहेली कलेक्शन आणि आता आतमध्ये आपण जाऊया आणि करूया एक्सप्लोर. So let's go. आपके शॉप का नाम?
Saheli collection Lalbagh.
Saheli collection Lalbaug. Okay, आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस काय आहे?
स्टार्टिंग प्राईज आपल्याकडे आपला डेकोरेशनचे पाहिजे तर डेकोरेशनचे आहे आपल्याकडे. असं असं आहे बघा, हे शंभर रुपयाला एक सीट आहे।
ओके, साईज काय याची?
हे बघा, हे दीड बाय दोनचे एक सीट आहे।
दीड बाय दोन,
हा, ह्याचे एक पन्नास रुपयाला एक आहे।
पन्नास रुपये, म्हणजे पन्नास रुपये स्टार्टिंग प्राइस आपलं, रिटेल प्राइस.
हा, हे रिटे रिटेल प्राईज आहे, ह्याची रिटेल प्राईज आहे।
ओके, हे तर हे केळीचं पान आहे, पन्नास रुपयाला तुम्हाला एक पडेल.
हे पण रिटेल प्राईज आहे, हे पण रिटेल प्राईज आहे।
होलसेल रिटेल दोन्ही आहे.
हा,
ओके, सो त्याच्यानंतर हे बॅकड्रॉपसाठी तुम्ही यूज करू शकता.
हे बघा, हे पाहिजे असं आहे, फोल्डिंगमध्ये आहे।
वा वा वा, तर हे फोल्डेड आहे आणि ह्याची साईज काय?
हे आपला एक मीटर बाय दोन मीटर आहे एक सीटचे ह्याची, ते सा साडेसहाशे रुपये प्राईज आहे।
हा, साडेचारशे. ओके, साडेचारशेला. त्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटीज खूप साऱ्या बघायला मिळतील. बघा, colour, dark colour, light colour, pattern सुद्धा तसेच आहेत. त्याच्यानंतर इकडे हे लाकडाचं आहे.
याच्यामध्ये एक हे अष्टविनायक पण आहे। हे बघा, एक अष्टविनायक आहे।
ओके, तर हा अष्टविनायकचा एक बोर्ड आहे.
हे शंभर हे शंभर रुपयाला आहे, रिटेल प्राईज आहे।
याची काय प्राइस? ओके, शंभर रुपयाला रिटेल प्राइस आहे.
होलसेल पाहिजे होलसेल पण भेटेल तुम्हाला।
होलसेल सुद्धा अवेलेबल. ओके,
हे बघा, एक असा पण आहे, याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे पाहिजे तर हा, हे लाकडीची आहे।
हे लाकडी आहे ना? ओके, तर हे लाकडी, त्याच्यामध्ये दोन तीन पॅटर्न अवेलेबल आहेत.
हा, याच्यामध्ये भरपूर पॅटर्न आहे। हे बघा, स्ट्रेचेबल पण होता, तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा आहे।
ओके, भरपूर. ह्याची प्राइस कशी आहे?
हे बघा, आपल्यावर आहे, जेवढा पाहिजे तेवढा करू शकता।
ओके, सो ह्याची लेंथ जेवढी हवी तेवढी तुम्ही करू शकता. ओके, ह्याची प्राइस
हे साडेचारशे रुपयाला एक रिटेल प्राईस।
साडेचारशे. ओके, तर रिटेल. ओके, साडेचारशेला रिटेल प्राइस आहे. बार्गेनिंग सुद्धा इथे होऊ शकते.
हे बघा, एक असं आहे, कलर पाहिजे कलर तुम्हाला ह्याच्यामध्ये भरपूर पान वेगळे वेगळे पण भेटून जाईल।
ओके, कलर पॅटर्न सगळं अवेलेबल आहे. ओके
हे बघा, हे असा पान आहे। हे बघा, असा पान पण आहे।
ओके, म्हणजे याच्यामध्ये चार पाच पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतील.
हा, त्याच्यामध्ये चार पाच पॅटर्न आहे।
ओके, आणि साईज तुम्हाला हवी तेवढी तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर एवढ्या येऊया आपण आर्टिफिशियल फ्लॉवर्स.
हा, हे बघा, हे पाहिजे पन्नास रुपयाला एक एक पर पीस आहे, रिटेल प्राईस आहे। हे तीस रुपयाला एक आहे, पर पीस आहे, पर पीस।
ओके, तीस रुपये पर पीस.
कलर पाहिजे त्याच्यामध्ये भरपूर कलर आहे।
ओके, आणि हे ह्याच्यामध्ये
हे असा पाहिजे असा पण आहे। हे एकशे वीस रुपयाला पर पीस आहे, retail Price.
एकशे वीस पर पीस. Okay,
wholesale पाहिजे होलसेल पण भेटेल तुम्हाला।
आणि ह्याची प्राइस
त्याचे प्राईज आहे दोनशे पन्नास रुपये दर्जन आहे, रिटेल प्राईज आहे। होलसेल पाहिजे होलसेल पण भेटेल, बारा पीस।
दोनशे अडीचशे रुपयाला बारा पीस. ओके, याच्यामध्ये कलर खूप आहेत.
कलर भरपूर कलर आहे, याच्यामध्ये अजून कलर आहे।
तर हे अडीचशे रुपयाला बारा पीस आहेत आणि ह्याच्यामध्ये कलर बघू शकता, खूप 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 जास्त ऑप्शन आहे. तुम्हाला जो हवा तो तुम्ही उचलू शकता, रिटेल होलसेल दोन्ही. आता आपण येऊया लडीकडे. तर ह्याची काय प्राइस आहे?
हे दीडशे रुपयाला, हे सगळे दीड दीडशे रुपये रिटेल प्राईज आहे।
हे वालं, ह्याच्यामध्ये कलर.
याच्यामध्ये तीन कलर आहे, हे तीन कलर सिंगल, दीडशे रुपयाला एक सिंगल।
ओके, तर हे दीडशे रुपयाला, दीडशे रुपयाला जोडी की सिंगल? ओके, तर दीडशे रुपयाला तुम्हाला सिंगल पीस मिळेल. ह्याच्यामध्ये तीन कलर आहेत. त्याच्यानंतर हे हे वॉशेबल आहे ना?
हा, हे वॉशेबल आहे, कापडेचे. हे बघा, हे कापडेचे,
ओके, ह्याची प्राइस?
हे दीडशे रुपये, हे पण दीडशे रुपये। कलर पाहिजे कलर पण भेटेल, याच्यामध्ये कलर्स वाले पण आहे।
ओके, हे पण दीडशे रुपये. आणि ह्याच्या बघा, हा वरती कळस आहे वरती, तुम्हाला आवडत असेल तुम्ही घेऊ शकता.
हे कलर आहे, याच्यामध्ये कलर्स आहे, त्याच्यामध्ये स्वस्तिक पण आहे, ओम पण आहे।
साईज किती आहे? तीन फूट ना?
तीन फूट एक मीटर।
ओके, त्याच्यानंतर हा वाला, याची काय प्राइस आहे?
सेम रेट आहे, दीडशे रुपये, दीडशे रुपये हे पण दीडशे रुपये.
हे सगळं दीडशे आहे,
हा, हे रिटेल प्राईस आहे, याचे सत्तर रुपये पर पीस.
सत्तर रुपये पर पीस.
हा,
ओके, तर ही पूर्ण लाईन तुम्ही बघू शकता, ही सगळी दीडशेची आहे. त्याच्यामध्ये कलर सुद्धा खूप जास्त आहे. त्याच्यानंतर हा एक पीस आहे ना तो सत्तरला आहे, कारण की याच्यामध्ये कमळ आणि खाली प्लास्टिक आहे.
हे बघा, याच्यामध्ये आता मकर वगैरे पाहिजे असा मकर पण भेटेल तुम्हाला रेडीमेड, होलसेल व रिटेल दोन दोघं नाही.
ओके, तर आपल्याकडं बोललो होतो ना की आपल्याकडे डेकोरेशन सुद्धा आहे मकर रेडीमेड, सो ते दुसरं शॉप आहे आपलं. त्याच्यानंतर ह्याची काय प्राइस आहे?
हे पन्नास रुपयाला पर पीस आहे रिटेल.
पन्नास रुपये पर पीस. ओके, सो आता आपण इकडे येऊया. ह्याची काय प्राइस आहे?
हे ऐंशी रुपयाला एक आहे, दीडशे रुपयाला जोडी आहे.
ऐंशीला एक, दीडशेला जोडी. ओके ओके ओके. त्याच्यानंतर या चैन,
हे बघा, हा, याच्यामध्ये पण आहे बेल आहे.
हे बाय हे बाय बाय
हे तीस तीस रुपयाला आहे, रिटेल प्राईस हे तीस तीस रुपयाला आहे पर पीस आहे.
तीस रुपयाला पर पीस, कोणताही.
हा, हे खूप खुल्ला पण घ्या, याच्यामध्ये खुल्ला पण कलर घ्या, तीस रुपयाला पर पीस, सहा फूट आहे.
ओ, ह्याची लेंथ किती आहे? सहा सात पाच. ओके, सहा फूट, तीस रुपयाला पर पीस, कोणताही घ्या. खूप व्हरायटीज आहेत बघा.
हे बघा, याच्यामध्ये पण आहे.
काच सुद्धा, काच आहे की
हे आपला प्लास्टिक आहे, पाच सरच्या दिसत आहेत.
ओके प्लास्टिक आहे. खूप व्हरायटीज आहेत. तीस रुपयाला तुम्हाला पर पीस मिळून जाईल. सो आता आपण जाऊया आतमध्ये. लाईट्स इथे आता कृष्ण जन्माष्टमी येते, तर इथे पाळणा सुद्धा बघायला मिळेल.
हे बघा, असा पाळणा पण भेटेल तुम्हाला.
तर ओके, काय प्राइस आहे याची?
याच्यामध्ये पर पण साडेचारशे रुपयाला आहे.
साडेचारशे. प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे.
हा, वेगळे वेगळे आहे. हे बघा, हे पाचशे रुपयाला आहे.
ओके
याच्यामध्ये लहान पाहिजे लहान पण भेटेल तुम्हाला.
ओके, तर जन्माष्टमीसाठी तुम्ही घेऊ शकता.
लहान पण दाखवतो तुम्हाला एक.
वाव, आणि इकडे तुम्हाला मूषक पण दिसत आहेत.
ते बेल्स पण आहे, त्यामध्ये आरती पण करू शकता, हे पंती वगैरे पण लावू शकते.
ओके, ह्याची प्राइस?
हे तुम्हाला दोन हजार रुपयाचे आहे, चोवीसशे रुपये याच्यामध्ये पण आहे असं वेगळं.
ओके, तर चोवीसशेला तुम्हाला मूषक राज मिळणार आहेत. त्याच्यानंतर खूप सारे इकडे तुम्ही मूर्ती वगैरे बघू शकता. जर तुम्हाला कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता, कारण की खूप सगळे ऑप्शन तुम्हाला इथे अवेलेबल आहेत.
याच्यामध्ये पण आहे पाळण्यामध्ये
इकडे पण पाळणा छोटावाला बघू शकता मेटलमध्ये.
मेटलमध्ये येतो पण.
ओके, त्याच्यानंतर हे, ह्याची काय प्राइस आहे?
हे बघा, एक हे पण आहे. हे बघा, भाव लिहिले एकशे वीस रुपयाला आहे. ते एकशे वीस
एकशे वीस रुपयाला. वा, याच्यामध्ये कलर वगैरे?
कलर ह्याच्यामध्ये आहे, हेच कलर आहे, त्यामध्ये आहे कलर आहे भरपूर भेटेल तुम्हाला.
ओके, तर कलर कलर वगैरे आहे.
कलर पाहिजे कलर पण भेटेल.
त्याच्यानंतर झुंबर, वाव, झुंबरची काय प्राइस आहे?
वेगळे वेगळे प्राईज आहे, सगळे ते वेगळे वेगळे प्राईज आहे.
ओके, सगळ्यांच्या वेगवेगळ्या प्राइस आहेत. खूप वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळतील.
हा, याच्यामध्ये छोटे मोठे पण सगळे भेटेल तुम्हाला.
त्याच्यानंतर ओम आहे बघा इकडे, थर्मा थर्माकॉल आहे की हे काय?
असा त्रिशूळ परचा पण भेटेल, हे आपला कुठेच आहे.
ओके, पुट्ट्याचा ओम आहे. वाव, खूप छान शायनिंग आहे. ह्याची काय प्राइस आहे?
हे दोनशे रुपयाला आहे, मोठा साईज आहे.
ओके, दोनशेला मोठी साईज आहे. त्याच्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट आपल्याला गणपती बाप्पासाठी त्रिशूल, परशु, त्याच्यानंतर गणपती बाप्पाची शस्त्र लागतात, ती सगळी इथे अवेलेबल आहेत बघा.
सगळे आहे, सगळे आहे, शस्त्र सगळे आहे.
तुम्हाला उडनमध्ये हवे तर उडन किंवा मेट मेटल में भी आहे ना?
हा, याच्यामध्ये मेटल पण आहे, छोट्यामध्ये आहे.
ओके, मेटल, उडन सगळ्या गोष्टी तुम्हाला इकडे मिळून जातील एकदम स्वस्तात मस्त.
छोट
स्वतः आपण आतमध्ये ते बघू शकता. ह्या डिझाईन सुद्धा तुम्ही घेऊ शकता. कशी प्राइस याची?
हे चाळीस रुपयाला आहे.
चाळीस रुपये पर
याच्यामध्ये भरपूर डिझाईन भेटेल तुम्हाला.
चाळीस रुपये पर पीस. कोणताही ना?
हा, कोणताही
ओके, कसलं आहे ते? उडनचं आहे.
एम डी एफ आहे, M D F.
नाही, एम डी एफ मध्ये आहे.
Okay, M D F.
Material थोडा forty
okay, तर कोणताही पीस घ्या, तुम्हाला चाळीस रुपयाला पडून जाईल। आणि हे कसे पीस आहेत?
ते सगळे वेगळे वेगळे प्राईज येणार तुम्हाला.
हे टू हंड्रेड.
टू हंड्रेड.
याच्यामध्ये आहे ना दोनशे असा चाळीस रुपये वीस रुपयापासून स्टार्ट आहे त्याच्यामध्ये।
ओके, चाळीस वीस पासून स्टार्टिंग आहे। सो इकडे गणपती बाप्पासाठी
हे बघा, असा असा तुम्हाला विठ्ठल वगैरे पण भेटेल, असं हे विठ्ठल वगैरे पण भेटेल.
ओके कस्टमाइज करून मिळतं का आपल्याकडे?
ह्याच्यामध्ये भेट वेगळे वेगळे भेटेल, जसं पाहिजे तसं. हे ह्याच्यामध्ये भरपूर पॅटर्न आहे.
ह्याची काय प्राइस आहे?
आहे साडेचारशे रुपयाला आहे, अडीच फुटाचे आहे.
ओके, म्हणजे कस्टमाइज करून मिळू शकतं।
हो, तुम्हाला ऑर्डर दिल्या तरी पण भेटेल तुम्हाला.
ओके ओके, तर हे चक्र आता
हा, हे चक्र साईजवर भेटेल तुम्हाला, जे पाहिजे ते साईज भेटेल तुम्हाला.
ओके, तर साईज प्रमाणे प्राइस आहे।
हा हा,
ह्याची टू थर्टी आहे ना?
हा,
ओके, तर मोठ्याची टू टू थर्टी आहे।
नऊ इंच आहे, आठ इंच आहे,
नऊ इंच, नऊ इंचापासून किती सगळ्यात लहान?
याच्यामध्ये कलर वगैरे पाहिजे कलर पण भेटेल,
लास्ट टू लास्ट तीन इंच, दोन इंच असं सगळं.
कलर वगैरे पण सगळे भेटेल तुम्हाला हे सगळे.
ओके, नऊ इंचापासून दोन इंचापर्यंत आपल्याकडे चक्र आहेत। त्याच्यानंतर आपल्याकडे मेटलच्या शस्त्र आहेत, ती जरा बघू दे।
हा, मेटल.
तर आपल्याकडे मेटलची
हे त्रिशूळ आहे, हे शस्त्र आहे,
ओके, तर हे पूर्ण डायमंड वर्क केलंय बघा। ह्याची प्राइस कशी आहे?
हे असं पण आहे. हे टू फिफ्टी.
Two fifty. Okay, हे परशु पण बघू शकता, पूर्ण इकडे डायमंड वर्क आणि तुम्हाला विदाऊट जर गोल्डन कलरमध्ये हवं असेल, वा हे खूप छान वाटतंय। सो तुम्ही इथे परचेस करू शकता अगदी स्वस्तात। हे दीडशेला आहे बघा। आणि ह्याची ओके, तर मोदक पण तुम्हाला हवे असतील तर तुम्ही ते घेऊ शकता।
मोदक पण आहेत
पाच मोदक आहेत बघा, एक सोडून पाच पाच मोदक। हे काय सोंडेवरचं। ओके, तर हे सोंडेवर तुम्ही लावता ते सुद्धा इकडे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत बघा। त्याच्यानंतर मुकुट वगैरे, अगदी छोटा गणपती बाप्पा असेल, हे जन्माष्टमीसाठी आहे बहुतेक, तर हे कृष्ण मुकुट आहे। अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला इकडे बघायला मिळतील।
सगळे आहेत. हे पान
ओके, सो पान सुद्धा आहे, जसा जशी साईज आहे तशी प्राइस आहे। त्याच्यानंतर इकडे धनुष्यबाण बघू शकता। सो धनुष्य सुद्धा अवेलेबल आहे। त्याची प्राइस कशी आहे?
धनुष्यबाण हे छोटं आहे ते दीडशे रुपये आणि त्याच्यापेक्षा मोठी साईज येणार ती दोनशे रुपये.
हा,
म्हणजे आता जशी साईज असणार त्याच्यावर प्राइस.
ओके, साईज वर प्राइस आहे। ओके, दीडशे दोनशेला सगळ्या गोष्टी इकडे अवेलेबल आहेत।
झुमरला पण दुकान आहे.
सो आता हे तोरण आहे ना ताई,
हा, हे तोरण आहे,
हा हा,
ह्याची काय प्राइस आहे?
ही
दोनशे ऐंशी रुपयाला आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये पॅटर्न आहे, भरपूर पॅटर्न आहे.
ओके, दोनशे
हा, तुम्हाला पॅटर्न पाहिजे पॅटर्न
हे बघा, ह्याच्यामध्ये
ऐंशी.
पण भेटेल.
ही पण ही पण पॅटर्न आहे. आता सध्या ही सध्या ट्रेंड आहे. ही एक आहे.
हा, वॉशेबल. ओके, तर ही बघा आर्टिफिशियल फ्लॉवरचं तोरण आहे. कितीला आहे?
हे तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये.
तीनशे रुपये साडेतीनशे रुपये असा वेगळे वेगळे प्राइस आहे त्याच्यामध्ये. आहे पॅटर्न आहे, जसा पाहिजे तसा भेटेल तुम्हाला.
ओके, तीनशे साडेतीनशे रुपयाला तुम्हाला इथे खूप सारी तोरणं बघायला मिळतील.
हे बघा, हे माणीमध्ये आहे लटकन आहे साईडचं दरवाजेचे,
ओके, यांची काय प्राइस आहे?
दीडशे दीडशे रुपयाला आहे.
दीडशे दीडशे रुपयाला एक ना पर पीस?
हा, पर पीस दीडशे रुपयाला,
ओके, सो इथे बघा खूप व्हरायटीज आहेत, तुम्हाला जो हवा तो कलर तुम्ही घेऊ शकता. दीडशे रुपयाला पर पीस आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा झुंबरकडे आलो आपण. ह्याची काय प्राइस आहे?
हे थ्री फिफ्टी.
थ्री फिफ्टीला आहे.
Three fifty. ओके, तर तीनशे पन्नासला तुम्हाला झुंबर सुद्धा बघायला मिळतील.
हे बघ, ही अशी एक लटकन आहे ही म्हणजे साईडला लावू शकतो ओमची.
खूप खूप ओके, thirty rupees.
ही ही thirty rupees per piece आहे.
Okay, तर तीस रुपयाला तुम्हाला बघू शकता इकडे लटकन आहे बेलवाला आणि त्याच्यावरती ओम आहे. तुम्ही कुठेही यूज करू शकता डेकोरेशनसाठी। खूप वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळतील। त्याच्यानंतर इथे ना आर्टिफिशियल फ्लॉवरचा पट्टा सुद्धा आहे। दादा याची प्राइस काय आहे?
ते बाराशे रुपये.
बाराशे रुपये. ओके, याच्यामध्ये सुद्धा कस्टमाइज करून मिळेल आपल्याला.
हा, ह्याच्यामध्ये कलर पाहिजे, कलर तुम्हाला भेटेल, वेगळे भेटेल तुम्हाला. हे बघा, अशा स्पंजचे पिलर वगैरे पाहिजे, ह्याच्यामध्ये साईजवर पण भेटेल तुम्हाला.
ओके, तर बाराशे रुपयाला तुम्हाला.
वेगळे वेगळे प्राईज पण आपण आहे, साईजवर पण भेटेल तुम्हाला.
ओके, तर पिलर वगैरे तुम्हाला सगळं इथे मिळून जाईल।
डेकोरेशनचे गणपती.
रिटेल होलसेल सगळं तुम्हाला इथे अवेलेबल आहे। सो डिस्क्रिप्शनमध्ये सगळा ॲड्रेस वगैरे मी देणारच आहे। सो तुम्ही आलात तर नक्की या शॉपला व्हिजिट करा। गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी अगदी उत्तम शॉप आहे। अगदी लालबागच्या राजाच्या गेटच्या बरोबर बाजूलाच आहे। सो तुम्ही व्हिजिट करा।
साईज वाईज आहे. ही एक आहे.
तर इथे ना आपल्याला सरस्वतीचा पॅटर्न सुद्धा बघायला मिळेल, जो की आपण डेकोरेशन किंवा रांगोळीसाठी यूज करू शकतो। साईजवर आपल्याला मिळून जाईल।
हा, नंतर ही थोडी स्टँडवाली, स्टँडवाली.
ओके, जेवढं हवं. ओके, स्टँड लावून आपण उभी करू शकतो। उभी राहते ना?
हा,
ओके, तर स्टँडची सुद्धा सरस्वती आपल्याला इथे बघायला मिळेल। खूप सगळे वेगवेगळे पॅटर्न आहेत, जेवढं हवं तेवढं आहे। जसं की स्वामींची प्लेट सुद्धा आहे बघा, स्वामी समर्थांची प्लेट, गणपती बाप्पाची।
हे छोटे उंदीर आहे, उंदीर मामा.
ओके, स्टिकर आहे का?
नाही, हा हे आपण स्टँड बाय उभं करू शकतो.
हुक करू शकतो. ओके, तर ते स्टँडवाले उंदीर आहेत. त्याच्यानंतर त्रिशूल, खूप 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 सगळ्या सगळ्या व्हरायटीज आहेत इथे।
हे
स्टिकर्स वगैरे सगळे तुम्हाला बघायला मिळतील। आर्टिफिशियल फ्लॉवर्स आहेत, खूप काही काही इथे नवीन नवीन तुम्हाला बघायला मिळेल। जसं की हे स्टिकर आहेत बघा, शुभ लाभ गणपती बाप्पा। त्याच्यानंतर इकडे
ओमचे पण आहेत, ओम आहे, श्री आहे त्याच्यामध्ये.
ओके, तर इकडे बघा चक्राच्या सुद्धा व्हरायटीज वेगवेगळ्या, जे हवं ते तुम्ही घेऊ शकता।
आपलं इंस्टाग्रामचे पण आहे, फॉलो करू शकतो.
ओके, इंस्टाग्राम पेज बघू शकता, आपली सुद्धा रील याच्यावर येणार आहे, आपण मेन्शन करायचंच आहे।
हे बघा,
त्याच्यानंतर हा उंदीर मामा, तर हे असे उभे राहणार आहेत बघा।
हे उंदीर मामा.
सो हे स्टँड वरती आहेत।
ह्या आणि ह्याच्यामध्ये ना आमच्याकडे आता पुठ्ठ्यामध्ये ना ओम आणि श्री बॅकड्रॉपला आपल्याला लावायला लागतात.
ओके,
बॅकड्रॉपला हे श्री ओम वगैरे आपण लावतो.
पुट्टा आहे ना हा?
हा, पुठ्ठा आहे. थांब दाखवते एक सेकंड.
तर बॅकड्रॉपसाठी तुम्ही बघा ओम श्री हे सगळं पुट्ट्याचं आहे, ना की आपल्या थर्माकोलचं नाही आहे। सो तुम्ही खूप साऱ्या गोष्टी यूज करू शकता बघा, ओम आहे, श्री आहे, स्वस्तिक सुद्धा असेल।
स्वस्तिक पण आहे.
हा, स्वस्तिक सुद्धा आहे। आणि ह्याच्यामध्ये साईज सुद्धा आहेत ना आपल्याकडे?
हो, साईज पण अवेलेबल आहे.
हा, सो सो याच्यामध्ये साईज सुद्धा खूप वेगवेगळ्या आहेत। सो बघू शकता. आणि इकडे कस्टमाइज सुद्धा करून मिळेल. तो सो नंबर वगैरे सगळा मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय. काय?
ये अपना स्पंज का है बैकग्राउंड, अपना गणपति का बैकग्राउंड है.
हां, ओके
इसमें सब भरपूर पैटर्न मिलेगा. ये देखो, इसमें भी पैटर्न है.
ओके ओके. याची साईज किती आहे?
हा दीड बाय दोनशे एक साईज आहे.
ओके, दीड बाय दोनचा आहे.
ह्याच्यामध्ये भरपूर पॅटर्न आहे बघा, ह्याच्यामध्ये आहे,
तुम्हाला गणपतीच्या बॅकड्रॉपसाठी तुम्ही हे सगळं यूज करू शकता.
वापरू शकता तुम्ही.
आणि हे स्पंज आहे ना की थर्माकॉल, त्याच्यामुळे एकदम इको फ्रेंडली आहे. याची प्राइस कशी?
ह्याच्यामध्ये पिलर पिलर वगैरे पाहिजे, पिलर वगैरे पण भेटेल.
प्राइस कशी त्याची?
याचे शंभर रुपये, फक्त शंभर रुपये रिटेल प्राइस. होलसेल तुम्हाला रिटेल प्राइस शंभर रुपये.
रिटेल प्राइस आहे शंभर रुपये. ओके,
हे बघा, पिलर पाहिजे, पिलर पण भेटेल तुम्हाला.
ह्याची प्राइस किती बोलला?
ह्याच्या दोनशे रुपये प्राइस आहे.
दोनशे रुपये.
ह्याच्यामध्ये साईज पण भेटेल तुम्हाला, मोठे छोटे सगळे साईज भेटणार तुम्हाला.
ओके, सो तुम्ही येऊन डेकोरेशन करू शकता.
डिझाईन पण वेगळे भेटेल तुम्हाला.
Thank so guys, पूर्ण व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे आणि मी आता त्या शॉपच्या बरोबर बाहेरच उभा आहे. सो पूर्ण म्हणजे गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू ए टू झेड तुम्हाला इथे मिळून जातील. त्याच्याबरोबर काय काय नवीन सुद्धा गोष्टी आल्या, जसं की हुंदीर मामा आहेत, स्टँडिंगवाले, इलेक्ट्रॉनिकवाले, अशा खूप खूप गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळतील एकाच दुकानात. तर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि सफर कोकणातली या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात हिचकिच करू नका, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंद राहा, बाय.